Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. महाराष्ट्रामधील पाबळ इथे जैन तीर्थस्थानी 103 वय असणारे धर्मगुरू गच्छाधिपती दौलत सागरजी महाराज यांच्यासोबत 6 आचार्य भगवंत तसेच 60 साधू सांगवी यांच्या समवेत आगमन झालंय. पाबळ इथे वाद्यांच्या गजरात आलेल्या या धर्मयात्रेचे येथील पद्ममणी जैन ट्रस्टकडनं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. त्यानंतर यात्रेकरूंनी पाबळ येथील प्रसिद्ध पद्ममणी जैन मंदिरामध्ये जाऊन भगवान पद्मप्रभूंचं दर्शन घेतलंय. पाबळ इथे यात्रेचे 2 दिवस वास्तव्य राहणार आहे. जैन तीर्थपेढी मार्फत या यात्रेकरूचे आदरातिथ्य केलं जाणार आहे. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त सुनील राठोड, जयेश शहा, हर्षद गांधी, प्रकाश शहा, पराग शहा, भूषण गांधी, केतन शहा यांच्यासह सर्व विश्वस्त या ठिकाणी उपस्थित होते. पुणे ते पाबळ अशा या पायी धर्मयात्रेचं आयोजन करणारे पुणे येथील नहार परिवाराचा जैन ट्रस्टकडनं सत्कार करण्यात आलाय.
आज पाबळ जैन श्वेतांबर तीर्थपेढी आणि पाबळ जैन सकल संघ या दोन्हीही संस्थांसाठी अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे, कारण आज पुणे येथून जैन बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या पाबळ या ठिकाणी परमपूज्य गच्छाधिपती आचार्य श्री दौलतसागर श्रीश्वरजी महाराजसाहेब त्यांच्या समवेत जवळजवळ 50 ते 60 साधू आणि साध्वी आणि जवळजवळ 300 ते 350 श्रावक श्राविका शरीफाली संघाच्या निमित्ताने पाबळ इथं त्यांचं आगमन झालेलं आहे. 4 आणि 5 या 2 दिवशी या सर्व साधू भगवंतांचं आणि श्रावक श्राविकांचं पाबळ येथे वास्तव्य असेल. या सर्व श्रावक श्राविका साधू साधू साध्वी भगवंत यांची व्यवस्था पाबळ जैन श्वेतांबर तीर्थपेढी आणि पाबळ सकळ संघातर्फे यथोचित अशी करण्यात आलेली आहे. तरी सर्व भाविकांनी या गच्छाधिपती यांचं दर्शन घेण्यासाठी पाबळ येथे उपस्थित राहावं अशी पाबळ जैन श्वेतांबर तीर्थपेढी आणि पाबळ सकळ संघातर्फे नम्रतेची विनंती. धन्यवाद.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.